उधवा ग्रामपंचायत अंतर्गत गांधीनगर, सागरशेत आणि उधवा या तीन गावांनी मिळून जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात जिल्हा परिषद केंद्र शाळा उधवा, माध्यमिक विद्यालय उधवा तसेच उधवा येथील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक आदिवासी वेशभूषा परिधान करून ढोलनाच, तूरनाच, गौरीनाच यांसारखी नृत्य सादर केली. पारंपरिक वाद्यांच्या तालावर मोठी रॅली काढण्यात आली होती. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत ग्रामसेवक नैनेश तांडेल, कैलास जाधव सर, ग्रामपंचायत सदस्य अरुण कानल, सरपंच निर्मला फरले आणि उपसरपंच अशोक दांडेकर यांची उपस्थिती होती. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून आदिवासी संस्कृती जपण्याचे आणि पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आजच्या या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त तसेच रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त आपण ग्रामपंचायत उधवा येथे सगळेजण उपस्थित झाले. आज आपल्याकडे जागतिक आदिवासी दिनानिमित्त ग्रामपंचायत उधवा येथे आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच मॅडम, उपसरपंच साहेब, सर्व सन्माननीय सदस्य, पेसा सदस्य, सगळे कर्मचारी वर्ग, पोलीस पोलीस बंधू, आपले पत्रकार बंधू, तसेच आपण सगळेजण उपस्थित इथे झाले त्याबद्दल आपण मी ग्रामपंचायतच्या वतीने सगळ्यांचे स्वागत करतोय आणि सर्वांना आदिवासी आदिवासी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी पुढचं प्रस्ताव.
ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगभरात हा दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. उधवा आणि परिसरातील सर्व शाळा, शाळांचे मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सदस्य, नेहमीच सहकार्य करणारं पोलीस खातं, या सर्वांनी या ठिकाणी अगदी उत्साहाने उपस्थिती लावलेली आहे. खरं तर आजच्या दिवशी पाऊस पडणं अपेक्षित होतं, परंतु एवढ्या कडकडीत उन्हात देखील सर्व बालगोपाळ या ठिकाणी जमलेले आहेत. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभारही व्यक्त करतो, स्वागतही करतो. आणि त्याचप्रमाणे आज रक्षाबंधन आणि जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दिनानिमित्त सर्वांना प्रथम शुभेच्छा. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व ग्रामस्थ, सरपंच, ग्रामसेवक, सर्व उधवा गावातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, जागतिक आदिवासी दिन हा आपल्याला जो मान मिळाला आहे तो एकोणीसशे ब्याऐंशी साली आणि अशा प्रकारे आपल्या भारत देशामध्ये साधारणतः सातशे पाच माझ्या माहितीनुसार आदिवासी प्रजाती आहेत आणि अशा प्रकारे जेव्हापासून मान मिळाला त्याचा मुख्य उद्देश आहे की जल, जंग जंगल आणि जमीन ह्याचं रक्षण झालं पाहिजे आणि वसुंधरा पुन्हा एकदा उज्ज्वल अशी वसुंधरा जी पूर्वी ज्या वसुंधरेमधून आपल्याला आयुर्वेद भेटत होता तो पुन्हा भेटावा, कारण आयुर्वेदामध्ये एवढी ताकद आहे की आपला आजार मुळासकट नष्ट करण्याची ताकद जी आहे ती त्याच्यात आहे. जर आदिवासी बघितला तर डोंगरावर चढायला असा धानाधान चढतो आणि एखाद्या दुसऱ्या व्यक्ती जर बघितली तर किती घाम येतो. म्हणून जो जंगलाशी संपर्कित आहे असं आदिवासीचं रक्षण झालं पाहिजे आणि म्हणून अशा प्रकारे हा आदिवासी जागतिक आदिवासी दिन आपल्याला मिळालेला आहे, तो युनोकडून मिळालेला आहे. आणि माझे एवढेच बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.